आजच्या आधुनिक युगात प्लास्टिकचा वापर सर्वत्र झाला आहे. पिशव्या, बाटल्या, खेळणी, पॅकिंग साहित्य अशा अनेक वस्तूंमध्ये प्लास्टिकचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. पण सोयीसाठी वापरले जाणारे हे प्लास्टिक आज आपल्या पर्यावरणासाठी मोठा धोका बनले आहे. त्यामुळे प्लास्टिक मुक्त भारत हे फक्त स्वप्न नसून एक अत्यावश्यक मोहीम आहे. प्लास्टिक हे निसर्गात सहज न विघटन होणारे पदार्थ आहे. एकदा वापरलेले प्लास्टिक अनेक वर्षे तसंच राहते आणि जमिनीत मिसळत नाही. त्यामुळे जमिनीतून उगम पावणारी झाडं, शेती, जलस्रोत आणि जनावरांचे आरोग्य धोक्यात येते. अनेक वेळा प्राण्यांना अन्नासोबत प्लास्टिक खावे लागते आणि त्यामुळे त्यांचा मृत्यू होतो. समुद्रात सुद्धा प्लास्टिक गेल्याने मासे आणि इतर सागरी जीव यांचा विनाश होतो. भारत सरकारने प्लास्टिकचा वापर कमी करण्यासाठी विविध उपाययोजना केल्या आहेत. अनेक राज्यांनी एकदा वापरल्या प्लास्टिक पिशव्यांवर बंदी घातली आहे. स्वच्छ भारत अभियान, हरित भारत अभियान आणि प्लास्टिक मुक्त भारत यासारख्या उपक्रमामधून जनजागृती केली जात आहे. परंतु या मोहिमेला अर्थाने यश मिळवून द्यायचे असेल तर प्रत्येक नागरिकाने स्वतःहून पुढाकार घ्यायला हवा. आपण सर्वांनी एकत्र येऊन काही साधे उपाय अंमलात आणले तर प्लास्टिकचा वापर मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकतो. जसे कापडी पिशव्यांचा वापर करणे, प्लास्टिकच्या पाण्याच्या बाटल्यांऐवजी स्टील किंवा काचेच्या बाटल्या वापरणे, प्लास्टिकपासून बनलेल्या वस्तूंच्या ऐवजी पर्यायी पर्यावरणपूरक वस्तू वापरणे. शाळा, महाविद्यालय, संस्थांमध्ये प्लास्टिक मुक्तीबाबत जागरूकता निर्माण करणे आवश्यक आहे. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना याचे महत्त्व पटवून दिले पाहिजे. प्लास्टिक मुक्त भारत ही फक्त एक कल्पना नसून भविष्यातील सुरक्षित आणि स्वच्छ भारताची पहिली पायरी आहे. पर्यावरणाचे रक्षण करायचे असेल तर आजपासूनच आपण सर्वांनी प्लास्टिकचा वापर थांबवायला हवा. तब्बल 142 कोटी लोकसंख्या असलेल्या भारतात प्रत्येक व्यक्तीचा थोडा थोडा सहभागही मोठा बदल घडवू शकतो.